निवृत्त युद्धनौका गुलदार. उंची 22 मीटर, लांबी 83.9 मीटर, वजन 1120 टन. मूळ देश पोलंड. वर्ग आणि प्रकार कुंभीर वर्गाची उतरणी युद्धनौका. पश्चिमेला तटावर अथांग सागराची गाज, तर पूर्वेला सह्याद्रीच्या कातळकड्यांची तटबंदी आणि या दोघांचं संमेलन म्हणजे आपलं konkan. याच कोकणातलं एक महत्वाचं रत्न म्हणजे आपला sindhudurg जिल्हा. या जिल्ह्यात एक अभिनव उपक्रम आकार घेतोय, तो म्हणजे गुलदार या निवृत्त युद्धनौकेचं सागर तळाशी प्रस्थापित होणारं संग्रहालय. नौदलाची 4 दशकं सेवा करून गुलदार आता तिच्या पुढच्या प्रवासासाठी सज्ज होतीये. दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी गुलदार नौकेला औपचारिक सेवानिवृत्ती देण्यात आली. पण इथेच तिची कहाणी संपली नाही, तर एका नव्या पर्वाची सुरुवात झाली. भारताचे द्रष्टे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री माननीय राजनाथ सिंग यांनी भारतातील नव्हे तर आशिया खंडातील पहिल्या सागरी संग्रहालयासाठी ही नौका maharashtra पर्यटन विकास महामंडळाला विनामूल्य देण्याचा निर्णय घेतला. इतकंच नाही तर केंद्र शासनानं या प्रकल्पासाठी 50 कोटी रुपये निधी दिला. युद्धनौकेच्या या संपूर्ण संग्रहालयाच्या प्रकल्पामध्ये एकूण 5 टप्पे येतात. त्यापैकी पहिला टप्पा म्हणजे नौदलाकडून युद्धनौकेचं maharashtra पर्यटन विकास महामंडळाकडे झालेलं हस्तांतरण. अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं 21 फेब्रुवारी 2025 रोजी गुलदारचं नौदलाकडून हस्तांतरण करण्यात आलं. प्रकल्पाचा दुसरा टप्पा म्हणजे युद्धनौकेचं sindhudurgात झालेलं आगमन. इंजिन नसलेल्या युद्धनौकेला टग बोटींच्या सहाय्यानं खेचून तिला विजयदुर्गच्या समुद्र किनाऱ्यापाशी आणून स्थिर करण्यात आलं. यानंतर तिसऱ्या टप्प्याची सुरुवात झाली, म्हणजेच युद्धनौकेच्या पोटात असलेल्या सर्व पर्यावरणासाठी हानिकारक घटकांची स्वच्छता आणि चौथ्या टप्प्यासाठी युद्धनौकेला तयार करण्यात आलं. चौथ्या टप्प्यामध्ये ही नौका 20 ते 22 मीटर खोल सागर तळाशी विराजमान होणार आहे. तिच्या धडाडीच्या आणि कार्यक्षमतेच्या आठवणींसह आता ती पर्यटकांना, अभ्यासकांना आणि साहसी जलप्रेमींना भेटायला सज्ज होतीये. या संग्रहालयाचं दर्शनही तितकंच खास असणार आहे. स्कूबा डायव्हिंग आणि पाणबुडीच्या साहाय्यानं पर्यटक थेट सागर तळाशी जाऊन या युद्धनौकेचा अनुभव घेऊ शकतील. इथे उभं राहणारं प्रवाळ, समुद्री गवत, रंगीबेरंगी मासे आणि जैवविविधतेनं परिपूर्ण असे समुद्रातील एक वेगळं जग अनुभवू शकतात. हे सर्व पाहण्यासाठी स्थानिक स्कूबा डायव्हर्स मार्गदर्शक म्हणून कार्य करतील. आणि इतकंच नाही तर तरुणांसाठी डाईव्ह मास्टर्स हा शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण करता येईल. हा उपक्रम लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंदवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शेकडो हात, हजारो तास आणि एक सामूहिक स्वप्न हे सगळं एकत्र येऊन निर्माण करत आहे भारतातला आणि आशिया खंडातला पहिला सागर तळाशी स्थापित होणारा पर्यटन प्रकल्प. गुलदार ही केवळ एक युद्धनौका नाही, तर ती एका नव्या युगाची सुरुवात आहे. माननीय मुख्यमंत्री maharashtra राज्य यांनी 100 दिवसांचा एक कृती आराखडा जाहीर केला. maharashtra पर्यटन विकास महामंडळानं नौदलाकडून नौकेचा ताबा घेतल्यापासून 100 दिवसाच्या आत या प्रकल्पाची पूर्तता करून हे शिवधनुष्य लीलया पेललं. आज या प्रकल्पाच्या मुख्य टप्प्याचं उद्घाटन maharashtraचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते, तसंच उपमुख्यमंत्री सर्वश्री माननीय एकनाथराव शिंदे आणि माननीय श्री अजितदादा पवार, पर्यटन मंत्री माननीय श्री शंभूराज देसाई, पालकमंत्री माननीय श्री नितेश राणे, पर्यटन राज्यमंत्री श्री इंद्रनील नाईक, माननीय खासदार श्री नारायण राणे, विधान परिषद सदस्य माननीय श्री निरंजन डावखरे आणि माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, तसंच माननीय आमदार श्री दीपक केसरकर, माननीय आमदार श्री निलेश राणे यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे.